तर जर जिल्ह्याचं विभाजन करायचं झालंच तर तर एका जिल्ह्याला नाव शिवनेरी असं न्याय द्यावं कोणीतरी बातम्या उठवतो आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही सध्या सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे भाऊ आता मध्यंतरी एक बातमी आली होती आम्ही मी काय जास्त बोलणार आहे शेवटचा सा मुद्दा सांगतो भाऊ भाऊ मध्यंतरी एक बातमी आली होती अनेक जिल्ह्याचं विभाजन होणार आहे भाऊ अनेक जिल्ह्यांचं विभाजन होणार आहे नाही करणार असेल तर सांगतो मी तसं माझा काही उल्लेख नाही जर करणारा असेल पेपरला बातम्या होत्या न्यूजला बातम्या हो होत्या तर तर भाऊ आमची इच्छा अशी आहे किल्ले शिव शिवनेरीचा सी, इथं आमदार उपस्थित आहे आम्ही माग पण मागणी केली होती भाऊ ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं जन्मानं पाहून झालेली भूमी आहे तर जर जिल्ह्याचं विभाजन करायचं झालंच तर तर एका जिल्ह्याला नाव शिवनेरी असं न्याय द्यावं असं आमची तुम्हाला या ठिकाणी मागणी आहे एक मी आपल्याला सीएम साहेबांच्या देखील सांगतो आता मला योगेश पण सांगत होता कोणीतरी बातम्या उठवतो आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही सध्या सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल परंतु उगेसाच कुठल्या तरी बातम्या देऊ नका काही बातम्या देतात परवा काय बातमी दिली अरे एकनाथराव शिंदे यांनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर त्यांना काय घेणे देणे मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते आणि वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची मुख्यमंत्र्यांच्या लेखीचा दहावीची परीक्षा आहे ती एकुलती एक असल्यामुळे ती, ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं त्याच्यामुळे ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर हो जाऊ टी व्ही वाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाचतो आणि मग ते सांगतात सा आता असं सा होणार आता तसं होणार आता हे तिथं अमक काय पुरलंय तमकी शिंग पुरली काय अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना राज्याचं भलं कशात आहे परवा डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटीच सोळा लाख कोटी, ला कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणत आहेत तरुण तरुणींना काम करता, करता है। सगेजन है। ते प्रयत्न करताय आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या आणि मग त्या बातमीदाराला विचारलं का रे अशी बातमी लावली दादा त्याच्याशिवाय आम्हाला टीआरपी मिळत नाही अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे ही कुठली पद्धत हो, या पण गोष्टीकडे तुम्ही जरा लक्ष ठेवा